मध्ये जो एक्झिट पोल आता सध्या पाहायला मिळतोय त्या संदर्भात वेगवेगळ्या तपशील पुढे येत आहेत, कारण आता वेगवेगळे अंदाज हे पुढे आलेले आहेत. त्या संदर्भात महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारचं मतदान झालेलं आहे आणि काय अंदाज सांगतोय तेही आपण पाहणार आहोत. वेगवेगळ्या टप्प्यानुसार काय महाराष्ट्रात अंदाज आहे ते आपण पाहूया. रामटेकमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये जे मतदान झालं तिथे रामटेक मतदारसंघ होता, एकसष्ट पूर्णांक शून्य एक टक्के मतदान इथं झालेलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये किती मतदान झालं आपण ते पाहतोय. नागपुरात चोपन्न पूर्णांक बत्तीस टक्के मतदान झालंय. भंडारा गोंदियामध्ये सदुसष्ट पूर्णांक शून्य चार टक्के, भंडारा गोंदियामध्ये सदुसष्ट पूर्णांक शून्य चार टक्के मतदानाची टक्केवारी आहे. पहिल्या टप्प्यातील मतदान आपण पाहतोय. गडचिरोली चिमूरमध्ये एकाहत्तर पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान झालं. चंद्रपुरात सदुसष्ट पूर्णांक पंचावन्न टक्के.